लाट सोडते.
आवड्या. कशी बांधलीस?
निघत नाही आहे.
इकडे.
जरा. थांबा न्यान जरा.
असतो कसा का?
ये. हा, मध्ये जरा हा ब्लॅक लावतो.
हस, स्माइल दे.
खाली येतोय.
त्यात त्यांनी बोट घातले.
थांब त्याला. ते येते ना गळ्यात त्याच्या. अरे बापरे, मोबाईल पूर्ण भरलाय बाबूच्या व्हिडिओ. त्याचे तसे काढले ना, आता आपण असं काढू.
तोडेल ती मूर्ती. त्याला बसव आणि त्याच्या हातात दे.
एक टेबलवर बसूया आपण त्याला.
नाही, त्याला बसव मांडी घालून. भाऊ, मांडी घाल, मांडी.
हे घे, हे घे, हे पहिले घाल. आई सोनू, हे बाय, बाप्पा आहे. काय आहे?
हा, नाही पाहिजे.
बाप्पाला असं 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 करायचं, नाचू नको, ठीक आहे? असं फक्त असं घेऊन फक्त उभा राहा, ठीक आहे? हा शाना बेबी ना तू.
तू पकड.
हा, एक असं खाली येऊन. हा हा, असं असं, ओके. छान बाळा, ओ.
पाठी जा.
हाय, गप्प बस, गप्प राहा, गप्प राहा.
इकडे.
चल, व्हिडिओ काढा, व्हिडिओ पण काढा, मला व्हिडिओ पाहिजे.
गप्प उभा राहा.
पाय नीट कर, पाय नीट कर.
हा.
पाय नीट कर.
ए, इकडे इकडे बघ. ए कृतिक, कृतिक, इकडे बघ. सोना, घाल टोपी, घाल टोपी घाल.
आयफोनच काढतोय ना? त्याच्यावर बसवतोय?
नाही, खाली.
खाली बसवतोय.
नाच बाबू नाच.
हे बस, चल खाली.
टाळ वाजवू.
इकडे.
टाळ वाजव, टाळ वाजव, वाजवा, वाजवा, वाजव. हा.
जोरात वाजव, जोरात.
असं घे, ही एक साईडला पकड, ही हातात पकड.
त्या साईडला घे ना त्याला.
शुरू करो.
अरे बापरे.
अरे अरे अरे.
थांब, पुढे ये जरा.
पुढेच ये, टेकू नको.
पुढे इथे.
नाच असा असा टाळू वाजव आणि असा नाच.
देख, तेरा भाई एक फोटो निकालेगा, सिर्फ एक, फुल पावर.
वाजव वाजव. अरे वाजव.
तुझं असंच काय.
मम्मी, असं पकड. मम्मी, असं पकड जरा.
बघ तुम्ही. फोटो काढतो लाईट. ठीक आहे, आता बघ.
नाही.
नेहाल मामाकडे बघ. इकडे बघ.
ए हास. अरे, <laughs> तसंच राहिलं स्टॅच्यू बनून.
शाबास. हा, नाईस. उभा राहा.
टेकू नको मग ती टोपी सरळ.
फोटो. टोपी वाकडी झाली.
नको टेकायला जाते.
ते काय टेकू नको. हा, पुढे.
पाय सरळ.
हा, थोडा पुढे घे त्याला.
टोपी पाठी कर जरा. हे लाईट येते तर ही लाईट बंद करा ना.
आणि काय करायचं?
असं इकडे बघ, माझ्याकडे बघ. हात नीट ठेव.
हात ठेव असे.
हात ठेव वरती.
खाली मान घे थोडी.
माझ्याकडे बघ.
हा बघ.
दोन करतोय, असं करतो.
हा.
हा बघ. याचं नखरे बघ काय. ए, इकडे बघ.
इकडे बघ बाबू. हस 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 हस. फोटो खूप छान येते, पण ऍक्च्युली बाहेर पाहिजे होता. पोर्ट्रेट बघ किती छान येते.
नाच, बाप्पाला घेऊन नाच.
बाप्पाला घे.
बाप्पाला घेतलेस ना, नाच. टाकू नका खाली. नाच. ठेव.
ए!
काय केलं?
आरामात, असं हलवायचं नाही, व्यवस्थित पकड. हा, नको नको नको. हा, असं नीट उभा राहा.
कपडे घालून दिला त्यांनी?
कपडे दिला ना घालून.
त्या दिवशी का नाही घालून देत होता मामाला?
हे बघ, हे बघ.
टाकल्या ए टाकल्या टाली होतो ना बरोबर थांब.
थांब ना, थांब ना,
टाकल्या ए टाकल्या ऐ
आले आपली केस जातात आहे, त्याला टाकल्या बोलतो.
टाली वाजव वाजव लवकर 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 लवकर. अजून एकदा कर लवकर.
तुझं काम आहे. हा बघ, ठीक आहे, असं फक्त पकड, ठीक आहे, आणि हस फक्त. हा इकडे बघ, हा हस फक्त.
मम्मीकडे नाही, इथं बघ, आमच्याकडे बघ.
हा थांब, असं पकड फक्त, अजिबात हलवायचं नाही, ठीक आहे. हा असं पकड राहा. फक्त एक फोटो काढणार असं, आणि हस हस. पोरगा ऐकत नाही. असं कर ना जरा जवळ व्हिडिओ. हा असं.
माझ्याकडे बघ. ए जाऊ.
ऋतिक ए बाळ,
असं वाटतं की तिने ती साडी घातली असा बसले तर खालती.
त्याचं तरी सरळ कर. आणि बा हे व्यवस्थित
ती येते ना गळ्यात त्याच्या.
अरे बापरे, मोबाईल पूर्ण भरलाय बाबूच्या व्हिडिओने.
का दक्षचं गेला काय स्वॅग? आता दक्ष नाही.
दक्ष काय एवढं लहानपणी एवढं काय व्हिडिओ व्हिडिओ असं एवढं काय हे नव्हतं.
ते माल बिल ते हे करते बघ.
सोनू, अरे ती माळ व्यवस्थित कर.
बसच ना.
हा तो मागतोय मागतोय बघ.
बस. अरे बस. मूड नाही त्याचा.
HD मध्ये पाठवले.
डायरेक्ट
मग HD मध्ये पाठव वेड्या, डायरेक्ट मध्ये हे होते.
मूड नाही. नाही खेळायचं त्याला.
डॉक्युमेंट्स करतो ना. अरे.